नमस्कार मित्रांनो, BMC Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत समान काम समान वेतन ह्या अनुषंगाने दिनांक 23/10/2023 रोजी निघालेल्या परिपत्रकांविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे परिपत्रकानुसार आपलं 6 पे Fixation तसेच 7 पे Fixation कसे बनवायचे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूया.
सर्वप्रथम कर्मचाऱ्याचा सेवा अभिलेख ज्या कार्यालयात परिरक्षित करण्यात येतो त्या कार्यालयाचे इथे आपल्याला नाव नमूद करायचं आहे. जर कर्मचारी ज्या कार्यालयात कार्यरत असेल त्या कार्यालयात जर कर्मचाऱ्याचा SR परिरक्षित करण्यात येत नसेल तर ज्या कार्यालयात कर्मचाऱ्याचा SR परिरक्षित करण्यात येतो त्या कार्यालयात आपल्याला सदर Fixation बनवून त्या कार्यालयात सेवा अभिलेखामध्ये नोंद घेण्याकरिता तसेच AORL यांच्याकडून ऑडिट करून घेण्याकरिता Fixation आपल्याला त्या कार्यालयात पाठवायचं आहे. त्यानंतर आपण बघूया, सर्वप्रथम जे सर्क्युलर इथे नमूद आहेत 30/9/2011 हे 6 पेचं सर्क्युलर आहे. त्यानंतर 23/10/2023 हे समान काम समान वेतन याप्रमाणे 23/10/23 रोजी प्रसारित झालेलं परिपत्रक आहे. त्यानंतर आपल्याला कर्मचाऱ्याचं नाव नमूद करायचं आहे इथे. त्यानंतर कर्मचाऱ्याचा कर्मचारी संकेतांक, कर्मचाऱ्याचा पेशीट क्रमांक, कर्मचारी ज्या कार्यालयात आहे त्या कार्यालयात कर्मचाऱ्याचा पेशीट क्रमांक काय आहे तो आपल्याला इथे नमूद करावायचा आहे. त्यानंतर कर्मचाऱ्याचा डेझिग्नेशन कोड, कामगार असेल तर D114 आणि ग्रेड कोड D25 असतो. त्यानंतर कर्मचाऱ्याचं सध्या कार्यरत असलेलं डेझिग्नेशन इथे आपल्याला नमूद करावायचं आहे. त्यानंतर कर्मचाऱ्याची अपॉइंटमेंट 6 पे लागू झाल्यानंतरची असेल म्हणजेच 2/12/11 असेल तर इथे आपण 2/12/2011 रोजी कर्मचाऱ्याला 5200 प्लस 1800 GRP is equal to 7000 ह्याचा पूर्ण आपल्याला पगार दिसणार आहे. त्यानुसार यावरती आपल्याला पुढची वेतनवाढ जर निश्चित करावयाची असेल तर इथे आपल्याला 5200 प्लस 1800 is equal to 7000 total amount येते. तर 7000 वरती गुणिले 3 भागिले 100 म्हणजेच 210 अमाऊंट आपली येत आहे. जर समजा ही 215 अमाऊंट आली असती तर आपण पूर्णांकामध्ये घेताना 220 घेतली असती, पण ही 210 अमाऊंट येत आहे, त्यामुळे आपण घेताना 210 ही अमाऊंट घेणार आहोत. त्यानुसार 5200मध्ये आपल्याला प्लस 210 ही अमाऊंट ॲड करायची आहे. सदर अमाऊंट ॲड केल्यानंतर आपल्याला पे मिळेल 5410.
त्यानुसार 7000वरती आपण 3% घेतलेला आहे. 7000वरती 3% आपले आलेले आहेत. 7000वरती 3% 210 रुपये. 210 रुपये आपण 5200मध्ये प्लस केल्यानंतर आपल्याला मिळतात 5410 रुपये. त्यानंतर प्लस 1800, त्यावरती 7210 रुपये. 7210वरती आपण 3% काढणार आहोत.
7210 जी अमाऊंट आहे त्यावरती आपण 3% काढणार आहोत. तर 7210 गुणिले 3 भागिले 100 तर आपल्याला येतात 216 रुपये. पूर्णांकामध्ये आपण घेणार आहोत म्हणजेच 220 रुपये आपल्याला घ्यावायचे आहे. तर 5410वरती 220 रुपये आपण प्लस केले तर येतात आपले 5630 रुपये. त्या प्लस करायचं आहे 1800 रुपये, तर आपली येते अमाऊंट 7430 रुपये. तर अशाच प्रमाणे प्रत्येक जी अमाऊंट आपली येते ती जी टोटल आपली येते त्यावरती आपल्याला 3% काढायचे आहे आणि आपल्या पेमध्ये ॲड करायचे आहे. तर असं आपण करत जाऊयात 1/7/2015पर्यंत. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक पे प्लस GRPवरती जी येणारी अमाऊंट आहे त्या अमाऊंटवरती आपण 3% काढणार आहोत आणि जी अमाऊंट येते ती अमाऊंट आपण पूर्णांकामध्ये घेऊन वरच्या पेमध्ये ॲड करून आपल्याला पुढचा पे मिळणार आहे. तर आपला 1/7/2015 रोजीचा पे आहे 6090 आणि प्लस 1800 असे एकूण टोटल होते आपले 7890. तर याप्रमाणे आपल्याला 6 पे Fixation बनवायचं आहे. तर चला तर मग बघूया आपण 7 पे Fixation कसं बनवायचं ते. 7 पे फिक्सेशनमध्ये सगळ्यात स्टार्टिंगला जे आपल्याला दिसतंय 20/7/2019चं 7 पेचं सर्क्युलर आहे आणि 23/10/2023चे आपले वेतन विसंगतीचं सर्क्युलर आहे. दोन्ही सर्क्युलर इथे नमूद केलेले आहेत. त्यानंतर SR आपल्या ज्या ठिकाणी परिरक्षित करण्यात येतो त्या ठिकाणचा आपला ॲड्रेस आहे. त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग इथे नमूद करावयाचे आहे. त्यानंतर एम्प्लॉईचं नाव इथे असेल, एम्प्लॉईचा EC number, एम्प्लॉईचा पेशीट कोड. त्याच्यानंतर एस एम्प्लॉई जुना असेल तर 1/6/94ला त्याचं डेझिग्नेशन काय आहे तर ते आपल्याला इथे नमूद करायचं आहे आणि त्याचा डेझिग्नेशन कोड नमूद करायचा आहे. त्यानंतर कर्मचाऱ्याचं सध्याचं डेझिग्नेशन काय आहे ते इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर त्याचा डेझिग्नेशन कोड, उदाहरणार्थ कामगार असेल तर D114 आणि ग्रेड कोड D25 असतो. त्यानंतर आता आपण त्याला पे स्केल कोणती देणार आहे as per the 6 pay fixation, तर त्याची पे स्केल असेल 5200 ते 20,200 प्लस 1800 GRP.
त्यानंतर 1/1/16ला त्याचा पे किती होणार आहे. आता हा 1/1/16चा पे घ्यायचा असेल तर आपला 6 पे फिक्सेशनमध्ये जो 1/7/15 रोजीचा पे आहे तो इथे घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती GRP असेल 1800, टोटल होईल 7890. 7 पेनुसार त्याचा ग्रेड पे नुसार त्या लेवल कोणती येते ती लेवल आपल्याला घ्यायची आहे. लेवल येते M9 लेबरसाठी. त्यानंतर जो आपला पे आहे म्हणजेच 6090 प्लस 1800 GRP is equal to 7890 झालेला आहे. तर 7890 गुणिले 2.57 करायचे तर आपल्याला एवढी अमाऊंट मिळते 20,277 रुपये. तर पे मॅट्रिक्समध्ये त्याचा पे बघायचा आहे, 20,277 नंतरचा पे कोणता येतो. तर पे मॅट्रिक्समध्ये M9मध्ये जर आपण बघितलं तर 20,277 नंतरचा लगतचा पे आहे त्याचा 20,300. तर हा 20,300 1/1/16ला त्याचा पे होईल. त्यानंतर आपल्याला इथे 5,200 ते 20,200 प्लस 1800 GRP म्हणजेच M9मध्ये येतो. त्यानंतर 1/7/16चा त्याचा पे लगेच पुढचा जो असेल पे मॅट्रिक्सनुसार तो आपल्याला पे इथे घ्यायचा आहे. तर चला तर मग आपण एकदा पे मॅट्रिक्स पण बघून घेऊया. आपला पे आला होता 20,277. तर M9मध्ये आपण बघूया, M9मध्ये 20,277चा पुढचा पे आहे 20,300 रुपये. तर 20,300 आपण 1/1/16ला पे घेतलेला आहे. 20,300 आपण पे घेतला. त्यानंतरचा लगेचचा पे म्हणजेच 1/7/16ला येईल 20,900. त्यानंतर 1/7/17ला येईल 21,500, 1/7/18ला येईल 2,200. तर अशा प्रकारे आपल्याला पुढे पुढे घेत जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पुढे पुढे घेत गेल्यानंतर 1/7/21पर्यंत त्याचा पे झालेला आहे 24,200 रुपये. तर यानंतर कर्मचाऱ्याला जर आपण टाईम बॉन्डचं प्रमोशन दिलेलं असेल तर ते आपल्याला उजव्या साईडला घ्यायचं आहे, म्हणजे राईट साईडला आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला टाईम बॉन्डचा कारण आदेश लिहायचा आहे, क्रमांक आणि दिनांक. त्यानंतर पोस्ट कोणती आहे प्रमोशनची ती लिहायची आहे. त्यानंतर त्याचा पे किती होईल म्हणजेच त्याचा GRP किती होईल. तर इथे GRP मुकादमचा टाईम बॉन्ड दिल्यानंतर 5,200 20,200 प्लस 1850 GRP होईल. तर हा 1850 GRP नुसार M10मध्ये आपल्याला पे मॅट्रिक्समध्ये M10 येईल. तर M10मध्ये आता आपण बघूया की M10मध्ये त्याला कोणता पे आणि कसा द्यायचा. कर्मचाऱ्याचा 1/7/21 रोजीचा पे आलेला आहे 24,200. त्यानंतर आपण कर्मचाऱ्याला टाईम बॉन्ड दिलेला आहे.
2/12/21 रोजी. तर आता कर्मचाऱ्याचा लास्टचा 1/7/21चा पे होता 24,200. त्यानंतर आपल्याला कर्मचाऱ्याला एक इन्क्रीमेंट देऊन पुढच्या स्टेपवरती म्हणजेच M10वरती 1850वरती आपल्याला त्याला बसवायचं आहे. तर 24,200च्या नंतरची अमाऊंट येते 24,900, ही त्याला आपण इन्क्रीमेंट दिली. तर 24,900 दिल्यानंतर M10मध्ये 24,900च्या पुढचा पे कोणता येतो? तर 24,900चा पुढचा पे येतो आपला 25,400. तर आपण हा 25,400 2/12/21ला टाईम बॉन्डच्या दिनांकाला 25,400 पे घ्यायचा आहे. आता 2/12/21 रोजी आपण 25,400 घेतलेला आहे. तर आता आपण बघूया की पुढचा पे म्हणजेच 1/7/22ला त्याला किती येईल. 2/12/21 रोजी म्हणजेच टाईम बॉन्डच्या दिनांकाला आपण त्याला पे दिला आहे 25,400. त्यानंतर 1/7/22ला येईल 26,200, 1/7/23ला येईल 27,000 आणि 1/7/24ला येईल 27,800. तर अशा प्रकारे आपण त्याचा पे पुढे घेत जायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपण बघू शकता 1/7/23 रोजी त्याचा पे आलेला आहे 27,000 रुपये. तर अशा प्रकारे आपल्याला Fixation बनवायचं आहे. त्यानंतर इथे फिक्सेशनवरती आपल्याला सगळ्यात खाली दिसेल की इथे प्रिपेड बाय, यामध्ये आपल्याला क्लर्क आणि हेड क्लर्कची साईन घ्यायची. त्यानंतर हेड ऑफ the department आपले EO असतील त्यांची साईन घ्यायची. त्यानंतर आपण पडताळणी करायला RL डिपार्टमेंटला पाठवल्यानंतर RL डिपार्टमेंटचे EO म्हणजेच अकाउंट ऑफिसर इथे साईन करतील आणि आपल्याला Fixation, दोन्ही Fixation जे आहे ते दोन प्रतीमध्ये बनवायचे, 6 पे Fixation आणि 7 पे Fixation हे दोन दोन प्रतीमध्ये आपल्याला बनवायचे आहेत आणि बनवून RLला पाठवायचे आहेत ऑडिटकरिता. तर दोन्ही Fixation बनवण्याकरता आपण दोन्ही Fixation Excel फॉर्मॅटमध्ये बनवलेले आहेत. ते Excel फॉर्मॅटची लिंक आपल्याला कमेंट बॉक्समध्ये देण्यात येईल. तिथून आपण ते 6 पे आणि 7 पेचं Fixation डाउनलोड करू शकता आणि ते वापरू शकता. तसेच आपल्याला पेचा चार्ट जो आहे तो देखील आपल्याला लिंकमध्ये देण्यात येईल. कमेंटच्या लिंकमध्ये आपल्याला पेचा चार्ट देण्यात येईल, तिथून आपण तो पेचा चार्ट डाउनलोड करून वापरू शकता. तर आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर आपल्याला कोणतीही अडचण येत असेल तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला कमेंट बॉक्समध्ये देण्यात येईल. तसेच आपल्याला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच घंटीला म्हणजेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला त्वरित मिळेल. चला तर मग तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.